आयोजित झालेला आहे. सगळ्यांचं थोडी माहिती देऊन आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. आज मी मला स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. मी माझ्या आत्तापर्यंतच्या चौतीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेक कार्यक्रम केले, परंतु एवढ्या आदरणीय, वंदनीय, पूजनीय व्यक्तींचा यथोचित गौरव करण्याची संधी ही मला आज पहिल्यांदा त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि त्याच्यामुळे मी मला नशीबवान समजतो. खरं तर ह्यांच्या सगळ्यांच्याबद्दल काय बोलायचं, मी प्रख्यात शिल्पकार पद्मभूषण राम सुतार साहेबांना माहिती विचारत होतो. ते म्हणले की एकोणीस फेब्रुवारीला मी शंभर वर्षाचा झालो, त्या दिवशी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि त्या दिवशी त्यांना शंभर वर्ष झाली. आज बरोबर ते शंभर वर्ष सात दिवस त्यांना झालेले आहेत. आज एवढं त्यांनी ह्या सगळ्यांनीच, त्याच्यामध्ये मधु मंगेश कर्णिक साहेब असतील, त्यांची पण साहित्य विश्वासी गेले पंच्याहत्तर वर्षापासून अधिक काळ एक एकरूप झालेलं हे व्यक्तिमत्व, त्याचा उल्लेख त्यांनी केला. आणि आम्हाला ह्या सगळ्यांच्याबद्दल खूप अतिशय अभिमान आहे. अतिशय आम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची व्यक्तिमत्व जन्माला आली आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र एका वेगळ्या उंचीवर ह्यांच्या सगळ्यांच्यामुळं गेलेला आहे, हे आपल्याला कदापि विसरता येणार नाही किंवा नाकारता येणार नाही. त्यांचा साहित्याचा प्रवास हा दोन हजार पंचवीसमध्ये येऊन पोचलेला आहे आणि मराठी साहित्य क्षेत्रातल्या प्रत्येकाला मधु मंगेश कर्णिक यांनी आपलंसं केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अनेकदा ह्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना, सरकारच्या ठिकाणी काम करत असताना अशांशी ज्यावेळेस संबंध येतो त्यावेळेस डोळ्यासमोर पहिलं नाव येतं, पहिलं चित्र येतं ते म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांचं. आणि त्याच्यातूनच आम्ही सगळी प्रेरणा घेतो, आपण सगळे प्रेरणा घेतो आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. आज महाराष्ट्र भूषण म्हणून पद्मश्री अशोक सराफ यांनी देखील अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये आपल्या अभियानाने प्रेक्षकांना हसवलं, भावूक देखील केलं आणि या वयात देखील ते अजून रंगभूमीवर कार्यरत असून तरुणांना लाजवतील अशा प्रकारचं त्यांचं काम चाललेलं आहे. अलीकडच्या तरुण पिढीनं ह्या सगळ्यांचा आदर्श हा घेतला पाहिजे. आज आपल्याला आरोग्य चांगलं ठेवायचं म्हटल्यानंतर काय काय गोष्टी केल्या पाहिजे, साधू संतांचे विचार, निर्व्यसनी राहणं, ह्या खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत किंवा बोलण्यासारख्या आहेत. पद्मश्री दिलीप वेंगस वेंगसरकरजी हे भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार, क्रिकेट प्रशिक्षक, हे त्र्याऐंशीमध्ये त्यांनी वर्ल्ड कप जिंकला. त्यावेळेस सगळे भारतीय तो वर्ल्ड कप जिंकल्यानंतर कपिल देव होते, दिलीपजी होते, अनेक जण त्याच्यामध्ये मान्यवर होते आणि त्या संघामध्ये दिलीपराव होते. आणि लॉर्ड्सचा तर उल्लेख मागाशी सुनील तटकरे साहेबांनी केला. त्यांनाही क्रिकेटची आवड आहे, आदित्यला क्रिकेटची आवड आहे. परवा अधिक आदितीनं तर मला विचारून कॅबिनेट बुडवली आणि तिकडं मॅच बघायला गेली, दुबईला मॅच बघायला. दादा दादा मला जाऊ द्या ना, पण मलाही क्रिकेट आवडतं, म्हणलं जाऊ दे, मला जाता येत नाही तर लेकीला जाऊ द्या. आणि त्याच्यामुळं मी तिला परवानगी दिली आणि अशा पद्धतीनं तिचं पण काम चाललेलं आहे. दिलीपरावांचे पण नेहमी वेगवेगळे काही संबंध येतात. आपल्याकडे क्रीडा विभाग आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडं. मी नेहमीच सगळ्या क्षेत्राला सांगत असतो, क्रीडा क्षेत्राला, की जे काही प्रश्न असतील ते आणा. मी मगाशी मधु मंगेश कर्णिक साहेबांचं भाषण फार बारकाईने ऐकलं. मला आदिती तुला सांगायचं आहे की त्यांनी जे काही मगाशी सांगितलेलं आहे त्याचा पाठपुरावा कर. माझ्या माहितीप्रमाणे तीन तारखेला आपलं अधिवेशन सुरू आहे, दहा तारखेला राज्याचा अर्थसंकल्प मी सादर करणार आहे. त्याच्यामध्ये मला काही गोष्टीचा उल्लेख करता आला तर जरूर मी त्या बाबतीमध्ये करीन. सयाजी शिंदे हे ज्याप्रमाणे दमदार आवाजासाठी आणि प्रभावी अभिनव अभियानासाठी ओळखले जातात, त्यांचा अलीकडे आपला तसा जवळचा संबंध आहे. सह्याद्री देव देवराई ह्या संस्थेचं काम एवढं अप्रतिम चाललेलं आहे आणि ते त्यांच्या सामाजिक कार्यासाठी ओळखले जातात. त्यांचं वृक्षप्रेम, वन्यप्रेम सर्वश्रुत आहे. पर्यावरण संवर्धन करण्यासाठी त्यांचं महत्त्वाचं योगदान त्यांनी दिलेलं आहे. आणि मी माझा आशिष जयस्वाल म्हणून राज्यमंत्री आहे, त्याच्याकडं हे डिपार्टमेंट येतात आणि त्यालाही मी सांगितलेलं आहे, परवाच त्यांची मिटिंग झालेली आहे. माझंही त्या बाबतीमध्ये लक्ष असतं. शेवटी कामं करत असताना ह्या सगळ्या जे काही वेगवेगळे घटक आहेत ह्यांना कसा आपल्याला न्याय देता येईल ह्याचबद्दलचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला असतो. आपली वैशाली सामंत या प्रसिद्ध गीतकार आहेत, संगीतकार आहेत, पार्श्वगायिका आहेत. त्यांनी मराठी भाषेबरोबरच अनेक दाक्षिणात्य भाषांमध्ये देखील गाणी गायलेली आहेत. त्याचा उल्लेख आत्ताच त्यांनी त्या ठिकाणी केला. आणि छावा चित्रपटांनी तर खरोखरीच त्या चित्रपटामुळं आपल्याला आता काही लोकांना स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल माहिती होतं, परंतु आज देशाला छत्रपती संभाजी महाराज काय होते आणि कशा पद्धतीनं त्यांनी एक देखील ते लढाई त्या ठिकाणी हरले नाही, सगळ्या लढाया त्यांनी जिंकल्या. असं माझ्या माहितीप्रमाणे जगातला एकमेव राजा तो असू शकतो की जो कुठली लढाई हरला नाही. शेवटी मात्र कसा घात केला गेला आणि म्हणजे चित्रपट बघताना बघवत देखील नाही. परवा मला आदिती म्हणली की सहा तारखेला ना ग, पाच तारखेला सगळ्या आम्हाला विधिमंडळातल्या आमच्या सहकाऱ्यांना मी दे देवेंद्राला पण सांगितलं की आपल्याला तो चित्रपट आयनॉक्सला बघायचा आहे. तुम्ही पण सगळ्यांनी बघितलेला आहे, अनेक जणांनी बघितलेला आहे, परंतु खरोखरच अंगावर शहारे उभे राहतात अशा पद्धतीचा राजा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर तुमच्या माझ्या महाराष्ट्राला मिळ मिळालेला होता, हे देखील आपण सगळ्यांनी ह्या निमित्ताने पाहिलेलं आहे. चितळे ब्रँडच्या चौथ्या पिढीचं प्रतिनिधित्व आता इंद्रनील करतायत, त्यांनी पण त्याच्यामध्ये त्या गोष्टी सांगितल्या. देश परदेशामध्ये हा चितळे ब्रँड खूप मोठी त्यांची ओळख आहे. खूप काही बोलण्यासारखं आहे. खरं तर कुसुमाग्रजांचा जन्मदिवस हा आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो आणि कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला आपल्या प्रतिभेचे अलंकार चढवून अनेक साहित्य कृतीची निर्मिती केली. संत, साहित्यिक, विचारवंत, कवी, गीतकार, लेखक ते अगदी पत्रकारापर्यंत अनेकांनी आपली मराठी भाषा जिवंत ठेवण्यात, वृद्धिंगत करण्यात मोलाचं योगदान दिलेलं आहे. आणि कुसुमाग्रजांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर ते मानवतेचे कवी होते. कुसुमाग्रजांनी आपल्या अलौकिक प्रतिभेने साहित्याच्या सर्व अंगाशी स्पर्श करून साहित्य निर्मिती केली. मराठी भाषा संवर्धनाची जबाबदारी त्यांनी सर्व मराठी माणसांवर त्या ठिकाणी टाकलेली आहे आणि मराठी ज्ञानाचे अनेकांना मार्गदर्शन त्यांनी त्या ठिकाणी केले. हे ज्ञान आजही तेवढंच उपयुक्त आहे. महाराष्ट्र आणि मराठी धर्म वाढवा वाढवणाऱ्या संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत ज्ञानदेव, नामदेव, संत चोखामेळा आदींच्या परंपरेला देखील मी आजच्या निमित्तानं वंदन करतो. उद्याच्या मराठी भाषा दिनाला पण मी मनापासून शुभेच्छा देतो. आज मराठी बाणा कार्यक्रम बघत असताना त्या सगळ्या मी खालपासून वरपर्यंत माणसं मोजत होतो किती, आणि मी तटकरे साहेबांना म्हणत होतो, अहो एवढी माणसं तुम्ही एवढंच कसं काय त्यांना बिल देताय, हे बरोबर नाही. आत्ताही त्यांना सांगितलं, त्याच्यावर ठरल्यापेक्षा जास्त एवढ्यात तरी मिळेल एवढी खात्री मी देतो. पण एवढा मोठा सगळा समूह त्या ठिकाणी संच बो जवळ ठेवायचा आणि त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद ओसंडून वाहत होता. म्हणजे त्यांचं कोळी गीत असेल, त्यांचं आदिवासी गीत असेल, त्यांचं कुठलंही मराठी गीत असेल, त्याचा तो वासुदेव आल्यानंतरचा असेल, किंवा मी आत्ताच मला वाटतं तटकरे साहेबांना का कोणाला तरी म्हणत होतो, आता तिथं जुनं आमच्या लहानपणी आम्ही बघितलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही ते नावं तरी ओळखतो. म्हणजे सूप ज्यावेळेस उफ उफ उफडण्याच्या करता सूप त्यावेळेस सुपातनं उफणलं जायचं, किंवा त्याच्या संदर्भामध्ये पाटा वरवंटा, आता पाटा काय आणि वरवंटा काय मिक्सरशिवाय कुणाला काही दिसत नाही. त्याच्यामध्ये दळण करत असताना त्या पद्धतीनं जातं, आता मुलांना विचारलं जातं हे यांनी काय जातं काढलं म्हणतील, म्हणजे खरंच ह्याच्यातली किंवा मोठेनी पाणी काढतात किंवा ते मगाशी काही गीत त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर सादर केली. खरोखरीच आपल्या महाराष्ट्रातल्या अनेकांच्यामध्ये अनेक प्रकारची इथल्या सगळ्या काही गोष्टी अशा भर भरल्या गेलेल्या आहेत. फक्त त्यांना संधी देण्याचं काम केलं पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी आधार देण्याचं काम केलं पाहिजे. आणि ते काम करण्याच्या करता जोपर्यंत आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी राहील, परंतु इतर वेळेस आपण ऐंशी टक्के समाजकारण करत असताना ह्या सगळ्या घटकाला कशा पद्धतीनं मदत करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न कालही आम्ही करत होतो, आजही करतोय आणि शेवटपर्यंत त्या ठिकाणी करत राहू, ह्याबद्दलची पण खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो. मला आजच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि त्यांच्या संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाचं अभिनंदन करायचं, कौतुक करायचं, कारण अनेक वर्ष अनेक वर्ष अनेक सरकार आली गेली, आम्ही खूप वर्ष प्रयत्न करत होतो की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, परंतु कुणालाही तो देता आला नाही. आणि शेवटी मोदी साहेबांनी ते मनावर घेतलं आणि महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला एक अभिमान वाटेल, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये असणाऱ्या माझ्या मराठी माणसाला एक अभिमान वाटेल अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. कर्णिक साहेबांनी सांगितलेली ती गोष्ट खरी आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर इतर काही गोष्टी हा केंद्र सरकार करणार, परंतु त्याच्यामध्ये राज्य सरकार देखील कुठं मागं राहणार नाही. त्यामध्ये तुम्ही पण कार्यकर्त्यांनो, तुम्ही पण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांनो, मला तुम्हाला आजच्या निमित्तानं विनंती करायची की तुमच्याही मनामध्ये काही कल्पना आली, काही गोष्ट आली किंवा तुम्हाला काही सुचलं आणि ते उद्याच्या कामा कामाच्या निमित्तानं मराठी भाषेला अधिक उपयुक्त ठरणार असेल तर कधी तुम्ही मला, सुनील तटकरेजींना किंवा इतर कुठल्याही माझ्या लोकप्रतिनिधींच्या ते लक्षात आणून द्या, निश्चितपणे त्यामध्ये लक्ष घातलं जाईल अशा प्रकारची खात्री आणि विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा ह्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशा प्रकारची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. विशेषतः आमचे चितळे असतील, आमचे वैशाली असेल आणि आमचे बाकीचे बाकीचे सगळे वयस्कर झालेले आहेत, पण आता अशोक सराफांनी तर सांगितलं अजून एक मालिका त्यांची सुरू होतीये आणि त्याच्यामुळं त्यांना त्यांना तर शुभेच्छाच आहे, परंतु वैशाली अशीच पुढं जा, अशीच मोठी हो. आणि त्याच्यानंतर म्हणजे मंगेशकर फॅमिलीमध्ये त्यांच्या भगिनींच्या नंतर जर कुणाचं नाव मराठीमध्ये घेतलं जाईल तर ते वैशालीचं नाव घेतलं जाईल, अशा पद्धतीचा एकंदरीत ह्या सगळ्या मुलींनी, ह्या सगळ्या नवीन पिढीनं काम करावं. आणि चितळे, तुम्हालाही तुमच्या पुढच्या वाटचालीच्या करता मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.